छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ. अरे रक्ता रक्तात भिनलाय काय? एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
या ठिकाणी सकल मराठा समाज व सर्व समाज बांधवाच्या वतीने दुग्धाभिषेक घेतलेला आहे. या दुग्धाभिषेक घालण्याचं कारण असं आहे की मागील चार पाच दिवसापूर्वी बीड या ठिकाणी समाजकंटकांनी संतोष देशमुख यांच्या हत्या करून मारण्यात आलं. त्या संदर्भात आपले योद्धे काम करत आहेत, त्यांना कसं खाली घालता येईल व त्यांचा कसं त्यांचं त्या पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं जे लोक आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न काही इतर समाजातल्या काही कंटकांनी केलेला आहे. मात्र हे लोक एक योद्ध्यासाठी लढत होते. ज्या संतोष देशमुखनं तीन टर्म सरपंच पद भोगलेलं अशा सं संतोष देशमुखला न्याय देण्यासाठी हे लोक लढणारे यांना नीच प्रवृत्तीच्या लोकांनी लघुशंका करून त्यांच्या फोटोवर निषेध करण्याचा प्रयत्न केला. मात्र सूर्यावर थुंकण्यासाठी ते थुंका त्यांच्या तोंडावर पडलेला आहे. धाराशिवच्या वतीने आम्ही आज या सर्व संघर्ष योद्ध्यांचं दुधाभिषेक घालून त्यांना पवित्र आहेत हे आणखी सिद्ध झालेलं आहे. त्यासाठी आज धाराशिवच्या वतीनं या ठिकाणी दुधाभिषेक घालण्यात आलेला.
आज सकल मराठा समाजाच्या वतीने धाराशिव येथे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब, त्याचप्रमाणे संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना जवळपास मोक्का लावण्यापर्यंत ज्या ज्या संघर्ष योद्ध्यांनी या ठिकाणी संघर्ष केला अशा सर्व संघर्ष योद्ध्या योद्ध्यांचा आज धाराशिव सकल मराठा समाजाच्या वतीने दुग्धा दुग्धाभिषेक करण्यात आला. जवळपास संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना पस्तीस दिवस उलटून गेल्यानंतरही ज्यावेळेस या ठिकाणी प्रशासन जवळपास यशस्वी होत नव्हतं, ते यशस्वी करण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब, त्याचप्रमाणे त्यांना सहकार्य करणारे धस अण्णा असतील, योगेश केदार केदार दीपक केदार असतील, अंजलीताई दमानी असतील, या सर्वांनी मोठ्या प्रमाणात यशस्वी प्रयत्न केले आणि त्याचा परिणाम म्हणजे आज आपण बघताय की संतोष देशमुख यांच्या मारेकरी जे होते त्या सर्वच जवळपास सर्वच मारे मारेकऱ्यांना या ठिकाणी मोक्का लावण्यात आलेला आहे. ते एक प्रकारचं यशच आहे. याही परिस्थितीत सरळ सरळ कायद्याने हा न्याय देत असतानाच कायद्यानं शिक्षा झाली असताना काही समाजकंटकांनी, मोजक्या वाल्मिक कराडच्या काही गुंड लोकांनी मनोज जरांगे पाटील साहेब आणि त्यांच्या इतर सहकाऱ्यांना जवळपास अन्यायी पद्धतीनं त्यांच्या फोटोची विटंबना केल्याच्या निषेधार्थ आज सकल समाज धाराशिवच्या वतीने या ठिकाणी त्यांना दुग्ध अभिषेक करण्यात आलेला आहे. धन्यवाद.